श्री स्वामी समर्थ. उद्या सात डिसेंबर दोन हजार चोवीस उद्या आहे चंपाषष्ठी. उद्या तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांना या दिव्यांनी ओवाळायचं आहे. या दिव्याने जर तुम्ही देवांना ओवाळलं उद्या चंपाषष्ठीला तर आपल्या घरामध्ये सुख आनंद अगदी भरभरून येतो. तर चंपाषष्ठी कशी साजरी करायची आणि कुठला नैवेद्य उद्या बनवायचा या सर्व गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. चंपाषष्ठीच्या दिवशी मार्तंड भगवान म्हणजेच आपले जे खंडोबा महाराज आहे यांची आपण पूजा करत असतो. तर उद्याच्या दिवशी सगळ्यात अगोदर लवकर उठून आंघोळ करून सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, म्हणजे सूर्य सूर्याला पाणी घालायचे आहे. आपण दररोज सूर्याला पाणी घातले तर आपल्या जीवनातील अंधकार दूर होऊन जीवन जीवन हे प्रकाशमय होतं, आळस दूर होतो, मानसन्मान वाढतो, आत्मशुद्धी आणि बल प्राप्त होते. त्यामुळे रोज सूर्याला अर्घ्य द्यावे. बघा, तुमच्या जवळपास कुठेही खंडोबाचे मंदिर असेल तर तिथे मंदिरात जा, खंडोबाचे दर्शन घ्या, पूजा करा. जर तुमच्या घराचे कुलदैवत खंडोबा असेल तर त्याचा टाक असेल, मूर्ती असेल तर त्याची तुम्हाला तळी भरायची आहे. उद्याच्या दिवशी दान अवश्य करा, जे होईल ते दान करा. उद्याच्या उद्याच्या दिवशी दान करण्याला खूप सारे महत्त्व आहे. उद्याच्या दिवशी या दिव्याने देवांना ओवाळा. तर बघा, तुमच्या आयुष्यात सुख शांती आनंद भरभरून येतो. काही समस्या चालू असेल तर त्यासुद्धा दूर होतात. खंडोबा हे अख्ख्या महाराष्ट्राचे कुलदैवत आहे. या खंडोबामध्ये खंडोबाच्या नवरात्रीमध्ये तुमच्याकडून जर नऊ दिवसाची काहीच सेवा झाली नसेल तर हा उद्याचा एक दिवस तरी ही सेवा नक्की करा. उद्या संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे, ही सेवा करायची आहे. बघा, कणकेचे दिवे किंवा पुरणाचे पाच दिवे बनवायचे आहे. पुरणाचे नाही जमले तरी कणकेचे दिवे मात्र नक्की बनवा. त्यात गाईचे शुद्ध तूप घालून ते दिवे प्रज्वलित करा. आणि दररोज आपण जशी आपल्या देवांची देवघरात पूजा करतो तशीच उद्या संध्याकाळी पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर जे दिवे बनवले आहे त्यांची सुद्धा आपण पूजा करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर ओवाळायचं आहे, देवांचं औक्षण काढायचं आहे, आपल्याला देवांना ओवाळून घ्यायचं आहे. आणि जे दिवे आहे ते पूजा झाल्यानंतर आपल्याला एक जो दिवा आहे तो आपल्या देवघरामध्येच ठेवायचा आहे, एक दिवा किचनमध्ये ठेवायचा आहे आणि दोन जे दिवे आहेत ते आपल्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूंनी दोन दिवे ठेवायचे आहे. अशा प्रकारे पूजा झाल्यावर हे दिवे ठेवायचे आहे. उद्या चंपाषष्ठीला सर्वात अगोदर पंचामृताचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर वांग्याचे भरीत आणि बाजरीची भाकरी याचा नैवेद्य दाखवायचा आहे. या नैवेद्याला खूप महत्त्व आहे, कारण हा नैवेद्य खंडोबांचा आवडतीचा नैवेद्य आहे. म्हणून वांग्याचे भरीत आणि भाकरीचा नैवेद्य उद्या तुम्हाला दाखवायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला देवांना कणकेच्या दिव्यांनी ओवाळून घ्यायचं आहे आणि नैवेद्य द्यायचा आहे. त्यामुळे घरात सुख शांती आनंद भरभरून येतो. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.